काही दिवसापूर्वी एका मराठी न्यूज चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. तो व्हिडिओ प्रणिती शिंदे या लग्न कधी करतील याबाबत होता. त्यावरती नेटकऱ्यांनी भरपूर प्रतिक्रिया दिल्या. आजच्या या व्हिडिओचं कारण म्हणजे सध्या सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाच्या चर्चा सुरू आहे. तर झालं असं की काही दिवसापूर्वी सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या संसदेतल्या शपथविधीवेळी अशी एक घटना घडली ज्यामुळे सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. प्रणिती शिंदे या शपथविधीसाठी मागून पुढे येत असताना त्यांना राहुल गांधी दिसले. राहुल गांधी यांना नमस्कार करण्यासाठी त्या त्यांच्याजवळ गेल्या. मात्र राहुल गांधी यांनी प्रणिती शिंदे यांना थांबवून हात मिळवणी केली. राहुल गांधी हे 54 वर्षाचे, मात्र त्यांनी अजूनही लग्न केलेले नाही. तर सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांचं वय 43 एवढे, मात्र अद्याप त्यांनीही लग्न केलेलं नाही आहे. लग्नाविषयी विचारणा केली असता त्या म्हणतात की प्रत्येकाचा टाईम झोन वेगवेगळा असतो, त्यानुसार जेव्हा मला लग्न करू वाटेल तेव्हा मी नक्कीच करेन. मात्र यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे प्रणिती शिंदे यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांचाही प्रेमविवाह आहे आणि त्यांचेही म्हणणं असेच आहे की प्रणिती शिंदे यांनी कोणत्याही जातीचा जोडीदार निवडला तरी चालेल, पण तो कॅपेबल आणि कमावता असला पाहिजे. प्रणिती शिंदे या राहुल गांधीसोबत लग्न करणार का हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न. मात्र नेटकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये राहुल गांधी यांना महाराष्ट्राचे जावई बापू अशी पदवी दिलेली पाहायला मिळते. प्रणिती शिंदे या 3 टर्म सोलापूरमध्ये आमदार होत्या आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्या सोलापूरच्या खासदारही झाल्या. त्यांना समाजासाठी भरपूर काम करायचे, मात्र यामध्ये त्यांच्या लग्नाचा विचार करतील का हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांची जोडी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या Marathi Update चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.